चणे, रवा, बदाम, काजू आणि आपली मुंगाची डाळ आणि पोहे. आता सगळं आपण तुपात थोडं थोडं तूप टाकून भाजून घेऊ. तूप बघा किती जमलंय, दिसलं का नाही? थोडंसं साईडला ठेवून देते, तूप पण गरम होईल आणि कढई पण गरम होईल. सगळ्यात आधी आपण पोहे भाजणार आहे. गॅस कमी करून घ्यायची. कढई तापल्यावर थोडंसं तूप टाकून थोडं थोडे पोहे भाजून घ्यायचे. आता हे थोडेस आहे ना, म्हणून मी टाकून दिले एका यानेच. थोडे असे खरपूस खरपूस मस्त असे कडक येईल तोपर्यंत भाजून घ्या. हे बघा पोहे असे भाजले, असे कडक होईपर्यंत भाजायचे, म्हणजे कसे मस्त दळले जाते ना मिक्सरमध्ये, असा चुरा झाला पाहिजे. आता काजू बदाम भाजून घेते. थोडंसं तूप टाकलं याच्यात, सगळं तुपातच भाजायचं, थोडं थोडंच तूप टाकायचं, कारण नंतर आपण सेरेलॅक्स बनवतो ना, बनवायच्या टायमी पण आपण तूप घालतो, मग थोडं थोडंच टाकायचं.
आप लोग जाइए,
आता याच्यातच आपण चणे जे घेतले होते ना ते टाकून देऊ भाजासाठी. चणे पण तुपातच बदाम सोबत भाजून घ्यायचे. ऑप्शनल आहे चणे, तुम्हाला पाहिजे तर चणे टाका, नाही तर मग मखाना येतो, मखाना टाका. मी आता मखाना नाही टाकला म्हणून आता मी <coughs> सॉरी म्हणून मी आता चणे टाकले. आता रवा टाकून घेतला भाजायला. हे पण मस्त तांबूस तांबूस येईपर्यंत भाजून घ्या रवा पण. बघा थोडा ब्राऊन झालाय रवा, जास्त नाही, थोडासा कच्चा पण नाही ठेवायचा आणि जास्त भाजायचा पण नाही, थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा, तांबूस तांबूस.
आता मुंगाची डाळ भाजून घेऊ आपण. तूप टाकलंय. सगळं साफ करून धुवून सुकवून, म्हणजे मुंगाची डाळ हे साफ करून घ्यायचं. तुम्हाला तांदूळ घ्यायचे असेल तर तांदूळ घ्या. मी पोहे घेतले तर मी आता तांदूळ नाही घेणार. मी मुंगाची डाळ साफ करून धुवून घेतली, मस्त सुकवून घेतली आणि भाजते आता. रवा पण मस्त साफ करून घ्या आणि भाजून घ्या. सगळं धुवून धावून सुकवूनच भाजवा भाजायचं. उठला का? लय ले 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 हा, थांब थांब थांब. हॅलो कर, हॅलो. बघा आता हा उठला. सेरेलॅक्स अर्ध पडलंय बनाचं. हॅलो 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 कर. जय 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 जय. इथे इथे बघ, इथे बघ, हे बघ ना, हे बघ ना. हम्म. आता याला घेऊन घेऊन व्हिडिओ बनवा लागन. हे पण भाजून घेतलं, आता झालं. आता गॅस बंद करते आणि हे थंड होईपर्यंत काही वाटायचं नाही, म्हणजे मिक्सरला काही पिसून घ्यायचं नाही पावडर, ते थंड होऊ द्यायचं मस्त. हे बघा भाजणी रेडी झाली. पोहे भाजून घेतले, थंड करायसाठी ठेवले इकडं. आणि हा रवा, ही आपली मुंगाची डाळ भाजून घेतली आणि हे आपले काजू बदाम आणि चणे. चणे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या मनाने मखाना बिखाना काही पण टाकू शकता. तर मी मखाना नाही टाकला, तर मी चणे घेतले. आणि मी याच्यात तांदूळ पण नाही घेतले, चण्याची डाळ पण नाही घेतली. तांदूळ याच्यासाठी नाही घेतले कारण याच्यात पोहे आहे ना, म्हणून नाही घेतले. काय खातो? बदाम खातो. काढून टाक तोंडातून बदाम.
हम्म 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 हम्म. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? चणे पाहिजे? चणे पाहिजे तुला? हे चणे पाहिजे? हे चणे पाहिजे? पाहिजे पाहिजे. काय पाहिजे सांग. खुश. अय्या पडलं का रे? थांब. हे बघा असं बारीक झालंय मस्त पावडर. हे पोह्याचं आहे, बारीक झालं पावडर. असं सगळं पावडर करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता मग मस्त मिक्स करून घेऊ आपण मोठ्या भांड्यात. मी या ताटामध्ये मिक्स करून घेते मस्त, मग दाखवते परत तुम्हाला. आता मस्त आपण असं मिक्स करून घेऊ. आणि जेव्हा पण तुम्ही बाळासाठी सेरेलॅक्स बनवताना मग बनवताना तूप टाका, तुम्हाला पाहिजे तर साखर टाका या गूळ, गूळ मस्त राहतो, गूळ टाका, थोडंसं चिमूटभर मीठ टाका, बनवून मस्त द्या बाळाला खाऊ घाला. नुसतंच मीठ मीठ टाकून पण बनवलं तर छान लागते सेरेलॅक्स. मीठ, हळद आणि तुम्ही तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडासा मसाला टाकू शकता तिखटवाला. तुमचा बाळ दोन वर्षाचा असेल, दीड दोन वर्षाचा असेल, तिखट खात असेल. माझा बाळ तर खातो तिखट, पण मी नाही टाकत, मी नुसतं मीठ टाकते याच्यात आणि पाहिजे तर थोडा गूळ टाकते. कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी सेरेलॅक्सची मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडत असल्यावर एक लाईक करा. तुम्ही बघितलं याच्यात काय काय टाकलं मी, तर तुम तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला माहीतच पडेल मी याच्यात काय काय टाकलं आणि किती घेतलंय. जास्त नाही घेतलंय, थोडं थोडं अर्धा वाटी अर्धा वाटी, पण पोहे जास्त घेतले. हां पोहे जास्त घेतले, दोन वाट्या मोठ्यावाल्या पोहे घेतले. बाकी एकदम नॉर्मल आणि सोपीच रेसिपी आहे. बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगर तुम्हाला ही रेसिपी आवडत असल्यास लाईक करा, छान छान कमेंट करा. चला, आणि माझे व्हिडिओ शेअर पण करत जा.